शनी शिंगणापुरामध्ये शनिदेवाच्या शिळेची झीज रोखण्यासाठी 1 मार्चपासून चौथऱ्यावरील तैलाभिषेकासाठी फक्त ब्रँडेड कंपनीचं शुद्ध रिफायनरी खाद्यतेलच वापरणं बंधनकारक करण्यात आलंय. शनैश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ न्यास बैठकीत आणि ग्रामसभेतही हा निर्णय घेण्यात आलाय. शिंगणापुरात चौथऱ्यावर जाऊन शनिदेवाच्या मूर्तीवर तैलाभिषेक करण्याची परंपरा आहे. मात्र तेलातील भेसळीमुळे शनिदेवाच्या स्वयंभू शिळेची झीज होत असल्यानं देवस्थानकडून हा निर्णय घेण्यात आलाय. भाविकांनी आणलेल्या तेलाची शंका आल्यास असं तेल स्वीकारलं जाणार नाही किंवा ते तेल भारतीय अन्न सुरक्षा प्राधिकरणाकडे तपासणीसाठी पाठवलं जाणार आहे. या संदर्भात बोलूया, प्रतिनिधी उमर सय्यद आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. उमर, खरं तर हा असा प्रकारचा नियम हा केवळ शनी शिंगणापूरमध्ये लागू झालेला नाहीये, या आधी सुद्धा आणि या काळात सुद्धा बऱ्याच देवस्थान समितींनी असा निर्णय घेतलेला आहे. मूर्ती आणि शिळेची झीज रोखणं हाच त्यामागचा उद्देश असतो.
शिळेची झीज रोखण्यासाठी शनी shingnapur देवस्थानने हा निर्णय घेतला आहे. हा निर्णय 1 मार्च पासून लागू होणार आहे. खाद्यतेल वापरणेच बंधनकारक होणार आहे, कारण शनी शिंगणापूरमध्ये अनेक वर्षाची परंपरा आहे. शनिदेवाला तेलाचा अभिषेक घातला जातं आणि कुठेतरी शिळेची झीज रोखण्यासाठी आता देवस्थानने हा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे खाद्यतेलामध्ये केमिकलचा जो अंश असतो तो नसतो आणि त्यामुळे तो वापरण्यास योग्य असतो आणि त्यामुळे कुठेतरी जी शिळेची झीज आहे ती होणार नाही आणि त्यामुळेच आता देवस्थाननी आणि ग्रामस्थांनी एक ठराव पास केला आहे. ग्रामस्थान आणि देवस्थाननी त्यामध्ये त्यांनी निर्णय घेतलाय की 1 मार्च पासून सर्व भाविकांना खाद्यतेल वापरण्यास हे बंधनकारक राहणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद उमर, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.